गरिबांची मुलं डॉक्टर होऊ लागली तेव्हा श्रीमंत लोक चाळीस ते पन्नास लाख रुपयांना पेपर विकत घेऊ लागले. नीट परीक्षेतील हेराफेरीत पकडलेल्यावर कठोर कारवाई करावी, परीक्षा सरकारी प्रशासनाच्या नियंत्रणाखाली असावी, पुनर्परीक्षा विनामूल्य व निपक्षपणे घेण्यात यावी आणि जे विद्यार्थी फुटलेल्या पेपरच्या सहाय्याने परीक्षेत बसले होते आणि बेकायदेशीररित्या पूर्ण गुण मिळवले होते त्यांना काही काळासाठी किंवा पूर्णपणे परीक्षेला बसण्यास बंदी घालण्यात यावी. ज्या खासगी संस्थेच्या अंतर्गत परीक्षा घेण्यात आली त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. या सर्व मागण्यांसाठी व या घटिया व्यवस्थेच्या निषेधार्थ बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदन देण्यात आले.
बाबासाहेब, आपण आज जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केलं, काय मागणी असते?
तर सर्वप्रथम मी रोहिदास वळवी, खानदेश प्रभारी बहुजन मुक्ती पार्टी. आज जे आम्ही निवेदन सादर केलं आहे ते नीट एक्झाममध्ये जे प्रॉ हे केलेलं आहे, भ्रष्टाचार केलेला आहे, त्यांनी पैसे घेऊन त्यांना पेपर इश्यू केलेले आहेत. त्यामध्ये जवळजवळ तेरा आरोपी अटक आहेत आणि त्या आरोपींना कठोरमध्ये कठोर शिक्षा व्हावी. त्याच पद्धतीने ती नीटची जी परीक्षा झाली, गडबड झालेली आहे, त्या ती परीक्षा रद्द करून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पैसे घेऊन जे परीक्षा पास केले आहे त्या विद्यार्थ्यांना देखील त्या परीक्षेमधून त्यांना प्रवृत्त केलं पाहिजे. आणि ज्या या नीटच्या गडबडीमध्ये जे जे सिस्टम अधिकारी सामील आहे त्यांना तर कायदेशीर कारवाई केलीच पाहिजे, परंतु त्यांना अटक केलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये ही जी परीक्षा घेतली जाते ती खाजगी कंपनीच्या माध्यमातून न घेता ती सरकारी माध्यमातून घेण्यात यावी, जेणेकरून या देशातील या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. तसेच येणाऱ्या काळामध्ये आमच्या S C, S T, O B C आणि मायनॉरिटी बहुजन समाजामधून डॉक्टर होणार नाही अशी सिस्टम काम करत आहे. तर या नीट एक्झामचा जो निकाल आहे तो षडयंत्रपूर्वक केला गेला आहे असं आमचं डायरेक्ट आरोप आहे. कारण ज्या दिवशी चार जूनला लोकसभेचे निवडणुकीचे निकाल जाहीर होत होते त्याच दिवशी अचानक सिस्टमने हा जो निकाल जाहीर केला आहे तो देखील एक संशयित म्हणून बघितला गेला पाहिजे. त्याच पद्धतीने आजपर्यंत या नीटच्या एक्झामच्या माध्यमातून चार ते पाच टॉपर येत होते पूर्ण देशभरामध्ये. या वेळेस जवळजवळ सदुसष्ट विद्यार्थी हे टॉपर आलेले आहेत. हे देखील एक संशयित म्हणून त्यांच्याकडे बघितलं गेलं जात आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये ही एक्झाम रद्द करून नवीन एक्झाम घेतली गेली पाहिजे अशी आमच्या संघटनेच्या माध्यमातून मागणी आहे. आज देशभरामध्ये पाचशे पन्नास जिल्हे, महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये हे आंदोलन, धरणा प्रदर्शन सुरू आहेत. म्हणून आज आम्ही संघटनेच्या माध्यमातून माननीय जिल्हा अधिकारी साहेब यांना निवेदन देऊन ही परीक्षा रद्द करण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे.